नमस्कार, मी कविता शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मग आज शिळी पोळी उरलेली तर त्याचं काय करायचं कळत नाही, तर मग बघूया आज पोळीचा अंडा रोल. तर मग इथे मी सकाळची शिळी पोळी राहिलेली होती ती घेतलेली आहे. तर आता हे एक अंडं घेतले, त्यासाठी थोडा टोमॅटो कापून घेतलेला आहे, थोडं थोडा कांदा आणि हिरवी मिरची. तर आता हे एक अंडं वाटेमध्ये असं मग फोडून घ्यायचं. त्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. आधी मीठ पूर्ण एकजीव करून घ्यायचं. तोपर्यंत मी गॅ इथे तवा ठेवलेला आहे गॅसवरती, तवा तापण्यासाठी ठेवते, गॅस चालू करते. आता असं छान फेटून घ्यायचं. हे आधी छोटी भूक लागली मुलांना तर जेवण आधी अशी करून देऊ शकता, कारण शिळी पोळी पण वाया जात नाही आणि ती खाल्ली पण जाते. माझ्या मुलीला तर खूप आवडते अशी पोळी क आणि पोळीचा अंडा रोल करून. तर आता ह्यामध्ये मी हे कापलेलं सर्व मी टाकून घेते. हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं. आता तवा तापलेला आहे इथे, तर मी आधी तव्यावरती तेल टाकून घेते, पूर्ण चौबाजूने पसरून घ्यायचं. आणि त्यावरती हे अंडा मी जे फेटून घेतलेलं होतं ते असं पसरून घ्यायचं सर्व. आता ही पोळी जी आहे ती अशी त्यावरती टाकून द्यायची उलटी करून, आणि हाताने असं अंडा पसरवून घ्यायचं पोळीने, म्हणजे पूर्ण पोळीला अंडा लागलं जातं. असं बघू शकता, असं हाताने इझी पसरलं जातं. तर परत थोडं असं तेल टाकून घ्यायचं त्यावरती.
हे आता असं खाल खालून बघून घ्यायचं, इझी निघतंय. तर आता असे परतून घेऊयात. छान आहे, बघू शकता आता सगळीकडं पोळीला अंड पसरलेलं आहे. असं दाबून घ्यायचं, कारण मध्यभागी अंड कच्चं नको राह-, राहण्यासाठी थोडं तेल त्याच्यावरती टाकून घ्यायचं. हे आता छान असे पूर्ण झालेले आहेत. आता मागे पण मागून पण बघू शकता असे छान भाजलेले आहेत इथे. आता गॅस थोडा कमी करूयात. आणि असा मी कांदा स्लाइस करून घेतलेला आहे, असा थोडासा पसरून घ्यायचा मध्यभागी. टोमॅटो पण कापलेलं होतं, तुम्ही यामध्ये टोमॅटो सॉस पण टाकू शकता, काय प्रॉब्लेम नाही. असं करून घ्यायचं आणि असं हळूहळू त्याचा रोल बनवून घ्यायचा असा छान. तर गॅस बंद करते मी इथे. आता या प्लेटमध्ये मी काढून घेते छान असं. तर मस्त झालेला आहे. यावरती तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा पण ठेवू शकता इथे. तर माझ्या व्हिडिओला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग कसा वाटला आपला हा पोळीचा अंडा रोल, करून बघा, लाईक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. तर मग असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शंभू या किचनला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.